स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याविषयी. तर आपण ही माहिती पाहणार आहोत महावितरणची अधिकृत वेबसाईट जी आहे त्या पोर्टलवरूनच आपण ही माहिती पाहणार आहोत आणि ही माहिती काही आलतू फालतू नसून हीच खरी माहिती आहे या योजनेविषयीची. तर ही आहे या महावितरणचं अधिकृत पोर्टल आणि याच्यावर जाण्यासाठी तुम्हाला महाडिस्क डॉट कॉम हे सर्च करून तुम्ही याच्यावरती येऊ शकता. तर चला मग आता आपण माहिती पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला दिलेली आहे योजनेची माहिती. तर येथे आहे योजनेची ठळक वैशिष्ट्ये. तर आता आपण पाहूया या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची व स्वातंत्र्य आणि शाश्वत योजना ही असणार आहे. सर्वसाधारण गटाचे शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपांचा संपूर्ण संच त्यांना मिळणार आहे. तुम्हाला फक्त दहा टक्केच रक्कम भरायची आहे. आणि जर तुम्ही अनुसूचित व अनुसूचित जाती जमातीचे असाल तर त्यांच्यासाठी त्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थीचा फक्त पाच टक्के हिस्सा तुम्हाला भरायचा आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान म्हणून देय राहील. शेत जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेसात एच पीचे पंप, पहा तुम्हाला किती मोठे सौर पंप जे आहेत ते मिळणार आहेत. तर तुमची जशी जमीन असेल त्यानुसार तुम्हाला पंप मिळणार आहेत. तर आपण पुढे पाहणार पण आहोत किती एकरासाठी किती एच पीचे पंप तुम्हाला मिळणार आहेत. तर पाच वर्षाची दुरुस्ती सकट तुम्हाला मिळणार आहे, ती पण इन्शुरन्ससह. त्याच्यानंतर वीज बिल नाही आणि लोड शेडिंगची कसलीही चिंता नाही. तर सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा तुम्हाला राहील, रात्रीची गरजच नाही. तर आता आपण पाहूया लाभार्थी निवडीचे निकष. तर आता आपण याच्यामध्ये माहिती पाहणार आहोत की किती शेत जमिनीसाठी किती एच पीचा सौर पंप तुम्हाला मिळण्या देण्यात येणार आहे. तर तुमच्याकडे जर अडीच एकर शेत जमीन असेल तर त्या त्या शेतीधारकास तीन अश्वशक्ती क्षमतेचे सौर पंप देण्यात येणार. म्हणजे तुमच्याकडे अडीच एकर शेती जर असेल तर तुम्हाला तीन एच पीचा पंप देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला अडीच ते पाच एकरपर्यंत जमीन असेल तर तुम्हाला पाच म्हणजेच पाच एच पीचा सौर पंप देण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर जर तुमच्याकडे पाच एकर शेत जमीन जर असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचा अश्वशक्ती सौर पंप जो आहे तो देण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी शेत क्षमतेचे सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुयायी राहील. तर त्याच्यानंतर वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, म्हणजे तुमचं वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळ जर असेल, विहीर जर असेल, बोरवेल असेल, यांचे तुम्ही जर मालक असाल तर बारामाही वाहणारी नदी व नाले यांच्या जवळ जर तुमची नदी असेल तरी तुम्ही या योजनेस पात्र राहताल, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाण शाश्वत पाण्याचा स्रोत आहे यांची खात्री महावितरणाद्वारे करण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे हे सर्व स्रोत असतील तर याची खात्री देखील महावितरणाद्वारे करण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. तर जे काही शासनाचे जे हे बनवलेले आहे, जलसंधारण काम केलेले आहेत, त्याच्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत जर काही बनवलेलं असेल तर तुम्ही त्यातून पाणी उपसू शकत नाही. तर अटल सौर कृषी पंप आता जाणून घ्या की जर तुम्ही या साऱ्या योजनेचा लाभ जर घेतलेला असेल तर तुम्ही यास पात्र ला, ला राहणार नाही. आणि त्या योजना कोणत्या आहेत? त्या आहेत अटल सौर कृषी पंप, त्याच्यानंतर अटल सौर कृषी पंप योजना दोन, त्याच्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. तर या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला असेल, या योजनेअंतर्गत तुम्हाला आधीच कृषी पंप जर सौर कृषी पंप मिळालेले असतील तर तुम्ही याचा लाभ जो आहे तो घेऊ शकत नाही. आणि ही माहिती आपण आता पाहत आहोत, तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यानंतर त्याच्या पुढे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे या योजनेचं जे आहे ते परिपत्रक तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर याविषयीचा शासन निर्णय जो आहे तो देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्याच्या पुढे जर तुम्ही क्लिक केलं या वेबसाईटवर तर सुरुवातीला तुम्ही या याच्यावर क्लिक करून या याच्यावर तुम्ही पाहू शकता, पहिल्या पर्यायावर क्लिक करून तुम्ही अर्ज भरू शकता. दुसऱ्या याच्यावर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे ती तपासू शकता. आणि तिसऱ्या पर्यायावर देयकाची जी काही रक्कम असेल त्याची जर तुम्हाला भरणी करायची असेल तर तुम्ही याच्यावर भरणी करू शकता. आणि सगळ्यात शेवटच्या ऑप्शनवर जर तुम्ही क्लिक केलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा पर्याय तो म्हणजे असा की या योजनेविषयी जे वारंवार विचारलेले प्रश्न आहेत की जे तुमच्या मनात देखील येत असतील त्याविषयीची माहिती व त्यावरील सविस्तर उत्तर यावर तुम्हाला मिळू शकते याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर. तर तुम्ही इथे पाहू शकता या विषय विषयाचे या योजनेचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न. तर याच्यावर तुम्हाला जे आहे ते उत्तर सविस्तर आणि खरे, कोणतेही अतिरिक्त उगाचच कसलेही प्रश्न तुम्हाला प्रश्नाचे उत्तर मिळणार नाही, जे आवश्यक आहे तेच उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर असे येथे अशा काही प्रकारचे बरेचसे प्रश्न आहेत. सौर कृषी पंपाचा उपयोग काय, सौर कृषी पंप कसा काम करतो याविषयीचे बरेचसे प्रश्न आहेत. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ही माहिती पाहू शकता. तर ही होती या योजनेविषयीची माहिती, या योजनेच्या पोर्टलविषयीची माहिती. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.